संघटनेची शिस्त बिघडत असेल तर ती चुकीची आहे संघटना ही मजबूत आणि संघटित संघटित होऊन केली जाते आणि त्याच्यामुळे जा चुकीचा माध्यम चुकीची संघटनेचे बेशिस्तपणा चालणार नाही आणि तो बेशिस्तपणा जर कोण करत असेल तर त्याला लगेच ताबडतोब त्या सडेतोड उत्तर दिलं जाईल अशा तऱ्हेचा खपवून म्हणजे ज्या पद्धतीने ह्या विधानसभेची जबाबदारी जिल्हाप्रमुख म्हणून बाबूराव धुरी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे मी माझे विधानसभा प्रमुख म्हणून काम करतो आहे आमचे सगळे मा महिला आघाडी असतील प्रमुख असतील तालुका प्रमुख असतील ज्या पद्धतीने काम करतो आहे त्याच्यामध्ये जर कोण ढवढाळ ढवळत करत असेल आणि त्याची किंमत संघटना म्हणून आम्हाला भविष्याच्या निवडणुकीमध्ये भविष्यात येणाऱ्या कुठच्याही कार्यक्रमामध्ये मोजावी लागेल त्याच्यामुळे अशा तऱ्हेची माझी विनंती आज की अशा तऱ्हेची ढवळाढवळ अशा दोल, तऱ्हेचं आम्हाला कुठच्याही तऱ्हेचं नाहक संघटनेला त्रास होईल आणि संघटना कुठेतरी बॅकफूटवर जाईल असं कार्य कुठच्याही व्यक्तीकडून कुठच्याही पदाधिकाऱ्यांकडून कुठच्याही नेत्याकडून होऊ नये आणि चांगली अशी संघटना वाढावी हे आमचं सगळ्यांचं मत आहे की इथं संघटना चांगली राहावी एकजूट राहावी एकरूप राहावी आणि त्याने येणाऱ्या काळात विरोधकांना कुठेतरी चपराक द्यायचा जा, आहे विरोधकांचा कुठेतरी पराभव करायचा आहे त्याच्यामुळे इथली संघटना मजबूत राहणं गरजेचं आहे त्या पद्धतीत इथलं काम होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वाद त्यांचं मार्गदर्शन आम्हाला राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो घटनेचा वापर करून काही वरिष्ठ नेते मंडळी ह्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये हस्तक्षेप करून या ठिकाणी गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहेत तो गैरसमजसुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी थांबवावा अशा प्रकारच्या सर्व सूचना इथल्या कार्यकर्त्यांकडनं पदाधिकाऱ्यांना आलेल्या आहेत मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जो जो निर्णय घ्यायचा असेल ते वेंगुर्ला प्रमुख आणि त्यांची सर्व टीम घेईल अशा प्रकारचा हस्तक्षेप अजिबात सहन केला जाणार नाही आणि अशा प्रकारचा हस्तक्षेप करून जर शिवसेनेची शित्त बिघडण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेबांकडे सुद्धा हा विषय नेण्यात येईल त्या ठिकाणी कोणाचीही गय केली जाणार नाही